उमेदवार मी तुम्हाला मग अशी सांगितलं बोर्सी मध्ये मागच्या वेळेस साडेतीस हजारच्या पुढे होत मी एक लाखावर आपण नंतर एकदा चार मेळापासून आपण चांगली चर्चा करू आणि तुम्हाला माहिती मी एकदा मन मोकळ्या बोलायला लागलो तुमचा सगळ्यांचा ट्रेस घेऊन झालाय नाही चेहरा फ्रिज आहे म्हणजे उमेदवार येण्याच्या अगोदर चेहरा फ्रिज झाला तर उमेदवार सगळं फ्रेंच झालं त्यामुळं मनातलं काही आता आहे तिथं लाडून टाकायला आता सगळं काही आपल्या प्रदेशाध्यक्ष आपल्यासाठी आपल्यासाठी आपला पक्ष महत्वाचा आपल्यासाठी आपला देशाचा सुरक्षा महत्वाची पंतप्रधान महत्वाचा मी आपल्या सगळ्यांना मनापासून या विनंती करतो येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा आमदार हा महायुतीचा असणार आहे खासदार खासदार सॉरी आमदार पण घेतच राहील ना दादा ना दादा यु युतीचाच आमदार राहील शिरूरचा सुद्धा आमदार युतीचाच युतीचा सगळं युतीचा तुम्हाला देतो खासदार पहिलं काय होणार आहे कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा होणार आपल्याला पंतप्रधान कोण करायचंय आपकी बार जय श्री राम पुण्यशोक छत्रपति श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की अपले प्रदेश अध्यक्ष बोलते